सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून परभणी येथील सत्तावीस वर्षीय युवक विशाल गरुड यांची व्हायरल हेपेटायटिस म्हणजेच अतिगंभीर कावीळ संसर्गातून मुक्तता करून त्यांना जीवनदान दिले अशी माहिती शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी हॉटेल चंद्रलोक येथे आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी यावेळी दिली म्हणजे फेल्युअर पण त्याचा दुष्परिणाम किडनीवर आणि ब्रेनवर पण झाला होता okay. तर व्हायरल हेपेटायटिस म्हणतो व्हायरल हेपेटायटिस काय कदाचित कंटॅमिनेटेड वॉटर किंवा कंटॅमिनेटेड फूड खाल्ल्याने त्यांच्यामध्ये हेपेटायटिस हे जे व्हायरस असतो तो शरीरामध्ये पसरतो त्याच्यामध्ये आपले लिव्हरचे पेशी असतात लिव्हरच्या पेशी बऱ्याच अंश ते डॅमेज होऊन जातात जेव्हा लिव्हरच्या पेशी सिग्निफिकंट डॅमेज होऊन जातात तर त्याचा दुष्परिणाम किडनीवर पण त्याच्यामुळे काय होतं युर युरिन येणं कमी होतं म्हणजे ते किडनी फेलिअरमध्ये जाते पण हा आजार तसाच पुढं वाढत गेला शरीर व्यवस्थित रिस्पॉन्ड नसतील खरं तर त्याचा त्याचा दुष्परिणाम मेंदूवर पण होतो त्याला एन्सफ्लोपॅथी म्हणतात पण ते चार जे युजली असे चार ग्रेड ग्रेड्स असतात पहिला ग्रेड टू चौथा ग्रेड पण चौथा ग्रेड म्हणजे खूप सिव्हिअर कंडिशन आली ब्रेनवर पूर्ण इफेक्ट झाला पेशंट पूर्णतः बेशुद्ध असतात त्याच्यामुळं असा कुठला आजार जेव्हा होतो तेव्हा पेशंटची काटेकोरप्रमाणे काळजी घेतली पाहिजे ह्या आजारला तुम्ही दुर्लक्ष नका करू त्याचा लिव्हर एक महत्त्वाचा ऑर्गन आहे अगर लिव्हर खराब झाला तर आपल्या बाकी शरीरावर बाकी अवयव खूप दुष्परिणाम होऊ शकतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय लिव्हर हे फॅक्टर आहे त्याच्यामुळे आपले काय जे सगळे जे रक्त गोठण्याची प्रक्रिया आहे त्याचं मेन जे प्रोटीन हे लिव्हरमध्येच बनतात अगर लिव्हर खराब झालं तर त्याचा दुष्परिणाम त्या भागावर होतो आणि रक्त रक्त खूप पातळ होतं त्याच्यामुळं रक्त कुठूनही म्हणजे वाहू शकतो किंवा आपल्या मेकोजामधून किंवा तोंडातून रक्तस्त्राव होऊ शकतो रक्तस्राव होऊ शकतो किंवा आपण एखादी डॉक्टर इंजेक्शन वगैरे हो लावतात इंजेक्शन त्याच्यातूनही रक्तस्त्राव होऊ शकतो त्याला आपण आम्ही इंग्लिश मेडिकल ह्याच्यामध्ये डिसेड इंटरहोस्ट्रॉल कोऑग्युलेशन म्हणतो तर ह्या सगळे दुष्परिणाम हे लिव्हर फेल्युअर मध्ये आपल्याला बघायला मिळतात पहिल्यांदा आपण जे खातो व्यवस्थित जेवण हे करतो पाणी वगैरे कंटॅमिनेट असलं नाही पाहिजे बाहेर जेव्हा आपण खातो जे काटेकोर प्रमाणे काळजी घेतली पाहिजे की बऱ्याच अंशी जे आपण खातो पितो वगैरे असते ते व्यवस्थित बदल पाहिजे किंवा पाणीवर कुठला यूज करतात आणि तो जो आहे तो वगैरे व्यवस्थित धुतला का नाही ते आपण काळजी घेतली पाहिजे नाहीतर एकदा हे झालं तर दुष् बऱ्याच वेळेस दुष्परिणाम होण्याची शक्यता असते आणि दुसरी गोष्ट हो म्हणजे हा एक प्रकारचा आहे एक हेपेटायटिस बी म्हणून आहे ते काय होतं आपल्या कंटॅमिनेटेड निडल आणि सेरींजेस येण्या किंवा रक्त ब्लड ट्रान्समिशन थ्रू होतं पण नाव आपण आता सध्या तरी अवेअरनेस हॉस्पिटल हे सगळे डिस्पोजेबल यूज करतात त्याच्यामुळं हेपेटायटिस बी ची चान्सेस बरेच कमी झाले आहे तर मेनली आपण जो हेपेटायटिस बघतो ते फक्त कंटॅमिनेटेड फूड वॉटर घेतल्याने होतो विशाल करून मी परवणीचा मूळ सुरवातीला मला ताप आणि खोकला असं काही होतं बरंचसं थोडंसं लोकल हॉस्पिटलमध्ये दाखल होतो सुरुवातीला तिथं ट्रीटमेंट व्यवस्थित न भेटल्या कारणाने थोडंसं नंतर लिव्हर आणि किडनीवर इन्फेक्शन झालं तर आम्ही सिकंदराबाद यशोदा हॉस्पिटलला शिफ्ट झालो होतो तिथे डॉक्टर मधुसूदन सर आणि सर यांच्या अंडर मी ट्रीटमेंट घेतली आहे तर मला लवकरात लवकर एक रिझल्ट भेटला ट्रीटमेंटने आणि मी मोठ्या सिव्हिअर केसमधून बाहेर आलो